नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 19 जानेवारी 2026 Dhartidhan Agro Salesच्या या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ प्रामुख्याने आपण जो बनवतोय तो परागीकरण जे वॉटरमेलनमध्ये जे सद्य परिस्थितीमध्ये शेतकरी बंधूंना अडचण येत आहेत त्याच्याविषयी. खरं पाहिलं तर याच्या आधी दोन व्हिडिओ आपण प्रसारित केलेले आहेत आपल्या युट्यूब चॅनलवरती, परंतु एक अडचण अशी होते की आताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये वातावरणामध्ये जे काही बदल होत आहेत त्यानुसार आपल्यासमोर अडचण काय येते, एक तर परागीकरण होत असताना गुंडीगळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बंधूंना पाहायला भेटते. आता या गुंडीगळामध्ये नक्की हा प्रॉब्लेम कशामुळे होतो हा लक्षात येत नाहीये. दुसरं असं होतंय की फळ जे सेट होत आहे ते वेळेवाकड निघत आहे. तिसरी अडचण आपल्याला अशी येते की ज्या प्रमाणामध्ये मधमाशी आपल्याला दिसायला पाहिजे ती मधमाशी आपल्याला प्रक्षेत्रामध्ये दिसत नाही. आणि चौथी अडचण अशी येते की फळ आतून काळं निघत आहे. अशा वेगवेगळ्या समस्या आपल्याला येत असताना एकीकडे परागीकरण होत नाही आणि दुसऱ्या बाजूला वेलीची वाढ मात्र भयानक होते. 8 ते 10 फुटापर्यंत आपला वेल वाढलेला दिसतोय आणि या वेलीमध्ये मग 6 फुटाचा जर आपला गॅप असेल लॅटरल टू लॅटरल किंवा रो टू रो, अशा वेळेस आपल्याला पाय ठेवणंही त्या प्रक्षेत्रामध्ये मुश्किल होऊन जातं. तर ही समस्या आपल्याला शेतकरी बंधूंकडे दिसते. अगदी 50-60 दिवस जरी झाले तरी सुद्धा फ्रूट सेट जे अपेक्षित व्हायला पाहिजे ते अपेक्षित होत नाहीये. आणि मग याच्या विरुद्धार्थी जर आपण बघितलं तर एका बाजूला वेलीची वाढ होते, दिवस जात आहेत, परंतु फळ मात्र दिसत नाही. क्वचित ठिकाणी आपल्याला कुठेतरी फळ दिसतंय. तर हे कारण काय? हे एकाच कुठल्या हायब्रिडवरती नाही, एकंदरीत जर आपण बघितलं तर सर्वच हायब्रिडवरती कमी अधिक प्रमाणामध्ये हा प्रॉब्लेम आपल्याला दिसतोय. तर हे काय होतंय लक्षात घ्या. फ्रूट सेट एकतर लक्षात आलं पाहिजे. फ्रूट सेट कशाला म्हणतात? छोटीशी गुंडी येते, ही गुंडी सेट झाली किंवा नाही झाली हे कधी कळतं आपल्याला? बऱ्याच वेळा ही गुंडी गळून जाते, परंतु थोडंसं बोरा एवढं जरी आपलं फळ झालं तरी सुद्धा ते फळ गळून जातं. फळधारणा कशी होते, कधी होते, कोण करतं हे वेगळं सांगायची गरज नाहीये. मधमाशी हा याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्राणी आहे, परंतु या फिमेल फ्लॉवरच्या पुढे जी ती गुंडी दिसते त्या गुंडीच्या पुढे एक फूल असतं. हे फूल सकाळी 6 ते 9च्या दरम्यान उमलतं, लक्षात घ्या. आणि यावेळेस सकाळी 6 ते 9च्या दरम्यान ज्यावेळेस उमलतं त्यावेळेस त्याच्यावरती मधमाशी बसली पाहिजे. जी मधमाशी ज्यावेळेस तिथं बसते तर ही प्रक्रिया जर झाली तर आपल्याला पॉलिनेशन 100% खात्रीशीर भेटतं. हे जे फूल उमललेलं असतं मादी फूल, ते मादी फूल साधारणतः पुढे 8 तासापर्यंत ओपन राहतं आणि त्यानंतर मग ते बंद व्हायला सुरुवात होते. अशा वेळेस सकाळची फवारणी आपण जे रासायनिक औषधांची करतोय ती प्रामुख्याने टाळली गेली पाहिजे, कारण मधमाशी हा अतिशय भित्रा प्राणी आहे. त्याला एखादा वास आला किंवा काही आला तर ते मधमाशी बाहेर येत नाही त्या वासामुळे, आणि मग झालं आपल्याला जे अपेक्षित परागीकरण आहे, पॉलिनेशन आहे, ते भेटत नाही. त्यामुळं आपण पर्यायानं भरपूर वेळा बोलतो की भरपूर वेळा हे सांगत आलेलो आहोत की स्प्रे करत असताना सकाळची फवारणी टाळली गेली पाहिजे. बायोलॉजिकल, केमिकल, ऑर्गॅनिक नक्की कशाला म्हणतात, 100% ते खरंच बायोलॉजिकल आहे का, ऑर्गॅनिक आहे का, हे स्प्रे करण्याच्या अगोदर आपण 100% खात्री केली पाहिजे. दुसरं असं आहे, हे परागीकरण होत असताना मुख्यत्वे करून मधमाशी आपल्या शेतामध्ये आली पाहिजे. हे याच्याकरता एकतर पाण्याचा ताण फुलोऱ्या अवस्थेमध्ये देऊ नका. ज्या काही आपल्या शेतकरी बंधू आहेत ते बऱ्याच वेळा पीक फुलोऱ्यामध्ये याच्या आधी पाण्याचा ताण देतात, परंतु 50% फुलोऱ्यावरती ज्यावेळेस आपलं पीक येतं तिथून पुढे पाण्याचा ताण बिलकुल सुद्धा या पिकाला देऊ नका. मॉइश्चर आपण मेंटेन ठेवले पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला परागीकरण खूप चांगल्या प्रकारे होईल. तिसरं आहे कॅल्शियम आणि बोरॉन आपण जे स्प्रे करतो त्याचं संतुलित प्रमाणामध्ये फवारणी आपण वेळोवेळी घेतली पाहिजे, हे तिसरं आहे. चौथं आहे मधमाशी बोलवण्याकरता तुम्हाला जेवढं काही करता येईल, जसं मी बी मॅक्स जी आहे त्या बी मॅक्सचा 75 ग्रॅम प्रमाणे फवारा, याराचा बड बिल्डर असेल त्याचा 45 ग्रॅम प्रमाणे फवारा, त्यानंतर व्हर्डिसन कंपनीचं प्रायमास अल्फा याचा 50 मिली प्रमाणे फवारा, किसान कट्ट्याचं बळ प्रो येतं त्याचा 30 मिली प्रतिपंप प्रमाणे फवारा. तर हे वेगवेगळे औषध आहेत ज्याचा वापर आपण या मधमाशी करता करू शकतात. मार्केटमध्ये अजूनही इतर औषध उपलब्ध आहेत, सगळ्यांचीच नावं घेणं तिथं शक्य होत नाही. याच्या दुसरी बाजू जर बघितली, गावरान पद्धत ऑलरेडी याचे व्हिडिओज मी आपल्या ग्रुपवरती टाकलेले आहेत. त्यामध्ये 10 लिटर पाणी बादलीमध्ये घेऊन 125 ग्रॅम गुळ जरी घेतला आणि लिंबाच्या पाल्यानं आपण शिंपडला तरी सुद्धा मधमाशी यायला मदत होते. मधमाशी करता आपण पाण्याचे डोह छोटे छोटे बनवू शकतो किंवा एखाद्या पाटीमध्ये पाणी घेऊन ते आपण आपल्या शेतामध्ये वेगळ्या ठिकाणी ठेवू शकतो. त्यानंतर आपण जे पोती असतात ती पोती ओली करून मधमाशी करता शेतामध्ये ठेवू शकतो. लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आपल्याला काय जाणवतंय, टरबूज हे पीक जे आहे ते मधमाशी शिवाय नाही. टरबूजा व्यतिरिक्त इतरही पिकं जी आहेत ती सुद्धा मधमाशी शिवाय नाही आहेत. लक्षात घ्या, मधमाशी जर आपण लक्षात घ्या, मधमाशी जर आज आपण काढली तर माणूस हा 4 वर्षाच्या वरती जगू शकत नाही, शास्त्र हे सांगताय. परंतु तरीही आपल्याला निसर्गाची जी ही किमया आहे ही जर अबाधित ठेवायची असेल तर मधमाशी वाचवली पाहिजे, वाचली गेली पाहिजे, तरच आपण जिवंत राहू. मानव जिवंत राहण्याकरता मधमाशी जिवंत राहणं हे खूप गरजेचं आहे आणि म्हणून रासायनिक औषधांचा कमीत कमी वापर आपल्या पिकामध्ये, आपल्या शेतीमध्ये आपण करावा ही नम्र आणि नम्र विनंती आहे. ही काळाची गरज आहे. आपल्या आरोग्याकरता किंवा मधमाशीच्या आरोग्याकरता, कीटकांच्या इतर आरोग्याकरता जे आपल्याला अनुकूल आहेत याच्याकरता आपण रासायनिक औषधांचा वारेमाप वापर जो करतोय, संतुलित वापर ठीक आहे, परंतु वारेमाप जो आपला वापर होतोय तो कुठेतरी थांबला गेला पाहिजे, जेणेकरून मधमाशी आपली वाचेल. याच्या व्यतिरिक्त मधमाशी आपण पेट्या ठेवतोय, परंतु गल्लत अशी होते की मधमाशी वेगवेगळ्या प्रकारची आहे. आज मार्केटमध्ये 3000, 4000, 5000 वेगवेगळ्या प्रकारच्या मधमाशांच्या पेट्या आहेत. तर याच्यामध्ये बऱ्याच वेळा पेटी आपण आणतो, आपण ठेवतो सुद्धा, परंतु ती मधमाशी जी बाहेर निघायला पाहिजे ती मधमाशी बाहेर निघत नाही. कारण राणी माशीचं सुद्धा बरंच महत्व आपल्याला आहे. काही काही पेटीमध्ये राणी माशी नसते, मग ती ओळखायची कशी? आपल्याला या मधमाशी संदर्भात, मधमाशी संवर्धन संदर्भात पुरेपूर माहिती पाहिजे असेल तर मी 3 नंबर तुम्हाला देतोय. हे नंबर जस्ट मी 2 दिवसापूर्वी बारामती प्रदर्शनामध्ये ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस हे नंबर कृषी विज्ञान केंद्र बारामती यांच्याकडून हे प्राप्त झालेले आहेत. याच्यामध्ये सरांनी हेही सांगितलेलं आहे की जर आपल्याला काही शेतकरी गट एकत्र येऊन त्यांना मधमाशीबद्दल माहिती पाहिजे असेल, अवेअरनेस प्रोग्राम जर करायचा असेल तर नक्की त्याबद्दल ते आपल्याला सहकार्य करतील. तर त्यांचा एक संपर्क नंबर दिलेला आहे. इथं आपल्याला गॅरंटेड खात्रीशीर जे मधमाशीची पेटी पाहिजे ती मधमाशीची पेटी सुद्धा उपलब्ध होईल. या उपर शेतकरी बंधूंना पुन्हा एकदा सांगतोय, मागच्या वर्षी व्हायरसचं संकट होतं, या वर्षी सुद्धा व्हायरसचं संकट नाही असं नाही. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये बड नेक्रोसिस दिसला. जर केळीवरती CMB वाढला तर ते केळीच्या मध्ये आंतरपीक म्हणून आपण वॉटरमेलन केलेलं आहे, त्यामुळे वॉटरमेलन सुद्धा याच्यातून वाचेल. याच्यामध्ये शाश्वती देता येत नाही, कारण वातावरणामध्ये सतत चेंज होत आहेत. आता आज जर आपण 19 तारखेला बसलोय, 19 जानेवारीला, तरी सुद्धा येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये थंडीची लाट पुन्हा एकदा अपेक्षित आहे किंवा बऱ्याच वेळा वातावरण 21-22 तारखेला बदलतंय आणि या ढगाळ वातावरणामध्ये आपल्याला मधमाशी आपल्या शेतामध्ये आलेली दिसत नाही किंवा जर वातावरण बदललं तर या पिकाला सुद्धा पोषक वातावरण भेटत नाही. याच्यामध्ये मग जो खोड असतं ते खोड चिरायला सुरुवात होते आणि मग गमी स्टेम ब्लाइटचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये वाढलेला दिसतो. ज्याच्यावरती उपाय काय करायचे याचा एक स्पेशल व्हिडिओ आपण नक्कीच बनवूया. तुर्तास एवढंच, या वर्षीचं प्रमुख संकट जे आहे ते पॉलिनेशनचं आहे. म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत जर बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मधमाशी बाहेर यायला तयार नाही आणि मधमाशीमुळे जे काही आपल्याला नुकसान होत आहे ते नुकसान भरून काढता येणार नाही, कारण दिवस निघून जात आहेत. परंतु दिवस निघून जात असताना सुद्धा फ्रूट सेटिंग अपेक्षित जे आहे ते होत नाही. जर अपेक्षित फ्रूट सेटिंग नाही झालं तर 70-70, 75-75 दिवसाची आपले वेल होऊन जातील, परंतु आपल्याला 8-10 फुटापर्यंत वेल वाढलेले दिसतील, परंतु फळ क्वचित काही ठिकाणी फळ दिसेल. त्यामुळे हा उत्पादनावरती खूप मोठा फटका यावर्षी आपल्याला दिसेल. एक तर यावर्षी लास्ट इयरच्या तुलनेमध्ये काही ठिकाणी लागवड कमी आहे. लागवड कमी असताना आजच्या टरबूजाचे रेट जर बघितले 19 जानेवारीला कालच कलश प्रचंड तोडला गेला, 20 रुपये 80 पैसे काही ठिकाणी चालू आहेत, काही ठिकाणी 18 रुपये चालू आहेत. परंतु भविष्यामध्ये जर अशी परिस्थिती राहिली नक्की टरबूजाचे रेट वाढण्याची शक्यता आहे, कारण पॉलिनेशन यावर्षी खूप मोठा फॅक्टर आहे. सोलापूर असेल, मराठवाडा असेल, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा खानदेश असेल, सगळीकडे यावर्षी पॉलिनेशनचे किंवा परागीकरणाचे प्रमुख समस्या किंवा कंप्लेंट्स उभं राहतील. सध्या तरी ही परिस्थिती आहे. शेतकरी बंधूंनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपण Dhartidhan Agro Salesचे युट्यूब चॅनल असेल, फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम अकाउंट असेल, याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.